शाहूवाडी तालुक्यात सामाजिक, शैक्षणिक आणि दलित संघटनांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. तालुक्यातील सत्तावीस गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. चाळीस गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शाहूवाडी पंचायत समिती आणि शेतकरी जन आंदोलन समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. मलकापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. शाहूवाडी पंचायत समितीच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते करण्यात आलंय. शेतकरी जन आंदोलन समितीचे प्रमुख आबासाहेब पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पंचायत समितीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी डॉक्टर आंबेडकर यांना फुलं वाहून अभिवादन केलं. शाहू फुले आंबेडकर यांच्यामुळे महाराष्ट्र घडला. या तीन महामानवांचं कार्य समाजाला दिशा देणारं आहे, असं मत आबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार वाहून अभिवादन केलं. यावेळी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं प्रकाश कांबळे, सुरेश कांबळे, सुदाम कांबळे, सचिन कांबळे, विश्वास कांबळे, शामराव कांबळे, शाहूवाडी तालुका पत्रकार संघाचे राजू कांबळे, विकास कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी पंचायत समितीचे शाखा अभियंता डी एस कांबळे, अधीक्षक संजय अवघडे, आरोग्य विभागाचे डॉक्टर एच आर निरंकारी, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी आनंदा सुतार, बापू नवाळे, दत्ता वारकरी, संजय नलवडे, प्रकाश काळे, शिवाजी भोसले यांच्यासह विविध पक्ष आणि संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.